नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
पाथर्डी तालुक्यातील चितळी-बर्मापूर रस्त्याला बिबट्या आढळून आल्याने परिसरातील नागरिकात भीतीचे वातावरण. याबाबत सविस्तर माहिती अशी की पाथर्डी तालुक्यातील चितळी-बर्मापूर जवळच्या ऊसाच्या शेतात बिबट्या जात असताना एका फोर व्हीलर गाडी चालकाच्या निदर्शनास आले. त्याने त्या बिबट्याचा व्हिडिओ आणि फोटोही काढले. काही वेळातच ही माहिती सोशल मीडियात भरकटली. परिसरातील नागरिकांमध्ये मात्र घबराटीचे वातावरण झाले आहे. वनपरिक्षेत्र अधिकारी त्यांच्यावरती काय भूमिका घेतात याकडे जनतेचे लक्ष लागले आहे. शेवगाव तालुका प्रतिनिधी आदिनाथ देंडे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.